नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत अधीक्षक अभियंता, महावितरण कार्यालय, शहर मंडळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे एका वर्षाच्या कालावधीसाठी अप्रेंटिस भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण जागा ज्या आहे या 74 आहे, ज्यामध्ये वायरमन आणि इलेक्ट्रिशियन या दोन्ही ट्रेडच्या 37 37 जागा आहेत. यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठीचे ऑनलाईन अर्ज जे आहे हे तुम्हाला 15 जुलै ते 25 जुलैपर्यंत करता येणार आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे 25 जुलै 2024पर्यंत जे काही उमेदवार अर्ज करतील त्यांच्या अर्जाचा यामध्ये विचार केला जाणार आहे. यामध्ये अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुमचं प्रोफाईल 100% पूर्ण असलं पाहिजे. या भरती प्रक्रियेमध्ये जे आहे संबंधित ट्रेडमध्ये जे काही उमेदवार ITI pass out आहे असे अर्ज करू शकतात. या व्यतिरिक्त त्यांनी एक अट ठेवलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की सदर भरती ही फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी राहणार आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा यामध्ये विचार केला जाणार नाही. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर जे करणार आहे त्यांना खालील प्रकारची कागदपत्रे ही ऑफलाईन स्वरूपात सादर करणे आवश्यक राहणार आहे, ज्यामध्ये ITIचे मार्कशीट्स, 10वीचे मार्कशीट्स, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड अशा प्रकारच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटॅस्टेड करून तुम्हाला 25 जुलै 2024पर्यंत अधीक्षक अभियंता, महावितरण कार्यालय, शहर मंडळ, छत्रपती संभाजीनगर, विद्युत भवन, जुने power house compound, Jubilee Park, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी स्वतः सादर करणे आवश्यक राहणार आहे. यासोबतच तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रतसुद्धा सादर करायची आहे. अशा प्रकारे हे कागदपत्र ऑनलाईन आणि ऑफलाईन जे उमेदवार सादर करतील अशा उमेदवाराचा या भरतीसाठी विचार केला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त जे काही तुमचा ऑफलाईन जे आहे ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही तेथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनच्या लिंकला तुम्ही जरूर व्हिजिट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.